सिमला ड्रेसेसचा सेल एकवीस जुलै पासून सुरू. फ्रेश साडी व हँडलूम सेल तीस टक्के ते साठ टक्के discount. Sari, dress material, kurti, salwar suit, pillow cover, load cover, blanket, divan set, cushion set, towel, travel bag, purse, fresh stock, भरपूर व्हरायटी, मर्यादित कालावधी करिता. अमेरिकन टुरिस्टर एरिस्टोकॅट बॅग वर पासष्ट टक्के सूट. एकदा अवश्य भेट द्या. सिमला ड्रेसेस, सराफा लाईन, दिग्रस. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस तेरा त्रेचाळीस चौदा व चौऱ्याण्णव बावीस सोळा चौऱ्याऐंशी चोपन्न. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras शहरामधील हिंदू स्मशानभूमी सौंदर्यकरणात जिल्ह्यात टॉपवर राहणार. सौंदर्यकरणाचे काम अंतिम टप्प्यात. दिग्रस शहरातील हिंदू स्मशानभूमीच्या सौंदर्यकरणाचे काम झपाट्याने सुरू असून सौंदर्यकरणाचे काम अंतिम टप्प्यात आहे. यवतमाळ जिल्ह्यात सौंदर्यकरणाच्या बाबतीत दिग्रसची स्मशानभूमी टॉपवर राहणार असल्याचे सुरू असलेल्या सौंदर्यकरणावरून स्पष्ट होते. सुंदर व कोरीव असे प्रवेशद्वार, प्रवेश करताच मजबूत सिमेंट रस्ते, सुंदर व रेखीव असे दुभाजक, चितेला अग्नी द्यायचे तीन चबुतरे, अस्थि विसर्जनाकरिता नदीच्या पात्रापर्यंत पोहोचवणारा रस्ता, अंतिम संस्काराकरिता आलेल्या नागरिकांना बसण्याकरिता स्टेडियमला लाजवेल अशी आसन व्यवस्था, संपूर्ण स्मशानभूमीला वेढा घालणारे वॉल कंपाऊंड, असं एक ना अनेक सौंदर्यकरणाचे काम सुरू आहे. पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी दहा कोटीचा निधी या सौंदर्यकरणाकरिता खेचून आणला होता. दिग्रसच्या कानोबा कन्स्ट्रक्शन कंपनीला कंत्राट मिळाले असून कंपनीने अतिशय सुरेख अशा कामाचे नियोजन करून हिंदू स्मशानभूमीला आगळे वेगळे रूप दिल्याच्या प्रतिक्रिया नागरिक देतात. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.